तर आहे मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ब्रँड न्यू व्हिडिओ फिशिंगमध्ये. आणि मित्रांनो, आज मित्रांनो तडकता भडकता व्हिडिओ साधारण मित्रांनो. तर मित्रांनो, रस पिऊन पिऊन असे माश्या खायला म्हणलं मित्र. आणि चला मित्रांनो, बघूया मित्रांनो, आज पहिला दिवस मित्रांनो, आजचा मित्रांनो मोडम सहावा दिवस आहे. आणि बघूया मित्रांनो, आज कोणती पहिली माशी कमी सांगा मित्रांनो. आणि मी म्हणतो मित्रांनो राहू, तुम्ही कोणती सांगा मित्रांनो.
मिरगल येते गाईज, मिरगल.
तर मित्रांनो, आम्ही दोघं बाजू मित्रांनो चालू मित्रांनो. आता हे बघूया मित्रांनो. आणि त्या मित्रांनो जवळपास माशी मित्रांनो, बघू कोणती माशी येते कोणती नाही.
पन्नास गिरी आहे गाईज, थायलंड झालाय.
पन्नास घरी थायलंड जाळ मित्रांनो. याला माशी मित्रांनो लय भारी लपट्टी मित्रांनो तवाच. मित्रांनो तेराशे रुपये किलो जाळ आहे मित्रांनो. नाही कमी नाही मित्रांनो, स्वस्त नाही, लय स्वस्त आहे मित्रांनो. <laughs> बघू तर मित्रांनो, चला कोणती माशी येते मित्रांनो आता. अरे बाप, मी वाटलं माशी चालली का मित्रांनो. आज मित्रांनो आली मित्रांनो काठी मित्रांनो बघा. माशी म्हणता मित्रांनो काठी आली मित्रांनो बघा. जर फंदारे पातला असतं मित्रांनो, कुठं घुसते मित्रांनो, तर मिळत लागत नाही. भाईसाहेब मित्रांनो माशी ओढते मित्रांनो, पुढं बघा मित्रांनो. ओ भाईसाहेब आहे तर पुढं माशीने ओढे मित्रांनो, इतक्यात माशीने ओढे मित्रांनो, जोरात ओढे चांगलं.
मोठी माशी असेल गाईज.
मोठी माशी मित्रांनो शंभर टक्के इथंच ओढे मित्रांनो.
त्या फुलट्या फुलं दाबायला बघा,
ते पुढे जावा मित्रांनो, माशी जवळपास बघूया मित्रांनो लगेच फटाकशी. फुलटापाशी माशी मित्रांनो शंभर टक्के, जास्त लांब नाही. ओ भाई साहेब मित्रांनो बघा माशी वाय मित्रांनो, माशी कुठं चालली, माशी वडायली म्हण. माशी आहे मित्रांनो इथं जवळपास. बघू तर मित्रांनो, अमर भाऊचा राहू मै मै मिरगल मित्रांनो, राहूची मिरगल मै राहू मित्रांनो. बघू तर मित्रांनो कोणाचं खरं होते दोघाचं, दोघापैकी एकाचं कोणाचं खरं होणार मित्रांनो. तर मित्रांनो ज्याचं खरं होतं मित्रांनो बघा, अमर भाऊ मित्रांनो सबस्क्राईब मारा, मग मित्रांनो लाईक मारा मित्रांनो बघा. आणि तुमचा मित्रांनो कमेंट सांगा मित्रांनो, तुमचं झाला असेल तर मित्रांनो नक्की कमेंट सांगा, कमेंट करा मित्रांनो.
त्या फुलटापाशी माशी आहे गाईज. कारण की काल मी जाळी टाकायला पास बघितली होती, त्याच्या अलीकडूनच होती मिरगल.
ओ भाई साहेब मित्रांनो बघा मिरगल, वा भाई मित्रांनो, अमर भाऊ मित्रांनो फटाफट मित्रांनो चायला सपोर्ट बघा. ओ भाई साहेब मित्रांनो बघा, अमर भाऊ मित्र पक्का माहीत असते मित्रांनो बघा. मग मग किती गॅस गॅस काढून नका. ओ भाई साहेब किती मोठी मित्रांनो मिरगल फी मित्रांनो बघा. मित्रांनो मला लांबच मित्रांनो थुंगू लागली मित्रांनो, लय गुतली मित्रांनो मिरगल फिशी. असं मागून काढा मित्रांनो, लय गुतली माशी असली मित्रांनो. असं काय काय मित्रांनो साफसूफ साफसूफ काय मित्रांनो असं मित्रांनो शेपटीवर दोन फंदे फाडून टाकले मित्रांनो असे. बस मागून खुल्ली केली मित्रांनो, अशी उलटी धरायची मित्रांनो, अशी उलटी मित्रांनो इकडून खुल्ली करत गेली मित्रांनो, मागं असं ओढून घ्यायचं आहे, चटकन माशी निघून जाते मित्रांनो, टाईमच लागत नाही भाई. हे असं काय असतं मित्रांनो बघा.
हे निघली मित्रांनो माशी. पहा बरं, जास्त बेजारी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पहा तुम्ही तुम्ही पण मित्र जास्त माशी बघितली असं काढायचं असते मित्रांनो. तर कोणी फिशिंग करत असेल तर चला मित्रांनो टाकून दे मित्रांनो खऱ्या. अरे टाकून गेली मित्रांनो ती खऱ्याच. बघूया मित्रांनो आता.
डबल बी गाईज राहू येईन. ओ भाई, ओ भाई, मिरगल
अरे बापरे, कोणती माशी मित्रांनो? ओ भाई नाही मित्रांनो, सुपर्णच वाटलं मला. ओ भाई साहेब बघा, अमोल बहुत खरा मित्रांनो, पुन्हा मिरगल फिशिंग बघा. ओ भाई साहेब मित्रांनो बघा, मिरगल पण मित्रांनो मित्र बघा. पुन्हा वळ पुढं काय वळायला मित्रांनो.
मिरगल ही इथं आहे, इथं आहे गाईज मिरगल.
ओ भाई साहेब मित्रांनो नाही मित्रांनो, अमोल बहुत बघा, राहू मिरगल मित्रांनो बघा, राहू आणि मिरगल मित्रांनो बघा सोबत. ओ भाई साहेब क्या बात आहे मित्रांनो बघा. याचा मग फटाफट चॅनल सोडून चला फटाफट बघा, दोन दोन फिश मित्रांनो. ओ भाई साहेब एक नाही मित्रांनो, दोन मित्रांनो बघा. फटाफट चॅनल लाईक सोडून फटाफट चला मित्रांनो काढू मित्रांनो दोन्ही माझ्यासोबत मित्रांनो बघा. ओ भाई साहब क्या ही बात है मित्रांनो, क्या ही बात है यार. एक नंबर फिश मित्रांनो, फिश मित्रांनो बघा. ओ भाई साहब क्या ही सीन मित्रांनो बघा. अरे अरे गेला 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 मित्रांनो, पाहते गेला हातातून गेला मित्रांनो.
ओ भाई सोड.
पाहे का गडबड केली तर असं होतं मित्रांनो बघा. फटाफट चॅनलला सपोर्ट जरा जाऊ दे मित्रांनो, जाऊ दे ते गेला गेला मित्रांनो. तुम्ही चॅनल सपोर्ट होऊन मित्रांनो बघा. केवढा मोठा मासा गेला मित्रांनो बघा, ते खूप मोठा मासा गेला मित्रांनो हातातून आज. अतिशय बेकार मित्रांनो, काय करा गेलेला इलाज नाही. किती मिनिटं झालं?
साडेपाच.
हां दोन मिनिटं. ओ भाषा मित्रांनो बघा, बघूया मित्रांनो पुढं आणखी.
पुढे येईन गाईज मिरगल येईन, नाहीतर सुपर्णस पीस.
मित्रांनो माझं म्हणणं आहे पण राहू आहे मित्रांनो बघा, माझं तर काही खरंच होत नाही मित्रांनो.
या तळ्यामध्ये कतला आहे गाईज, कतला लागतो आता, सुपर्णस लागतो, मिरगल लागते आणि राहू लागते. लय करून चारच माशा लागतात तळ्यात.
मित्रांनो मोरगाव डॅम छोटा डॅम मित्रांनो, ह्या ह्या डॅममध्ये ह्याच माशा जास्त असतात मित्रांनो, जास्त ह्याच माशा असतात.
आता बघूत,
कोणती येते आणि कोणती बघायचं नाही मित्रांनो. लहान तर लाईकचे सबस्क्राईब करा मित्रांनो, काय असो का नाही. माशी बघायला मित्रांनो पुढं बघू तर
आता पशी आहे गाईज त्याच्या, ते बघा सुपर्णस.
बघा मित्रांनो. ओ भाई छोटासा आहे मित्रांनो, छोटासा नन्नूसा मित्रांनो, प्यारासा आहे मित्रांनो बघा, किती भारी मित्रांनो बघा हे. तर मी सोडून फटाफट चालला सोडून. अरे पाणी उडून गेलं मित्रांनो, गेलं तर गेलं पण आगा पाणी उडून गेलं असं नाही गेलं मित्रांनो, ते साधं सुद्धा नाही गेलं.
पिंजर मित्रांनो, याला तुम्ही काय म्हणता नाही सांगा, कमी सांगा मित्रांनो. हे माशी पा, याला पिंजर आम्ही असं म्हणतो मित्रांनो. तुम्ही काय म्हणता सांगा मित्रांनो, नक्की कमी म्हणजे कळवा. ओ भाषा दुसरी दुसरी माशी आहे का
मिरगल
वाटायला मित्रांनो असं
मिरगल असेल तर channel like subscribe share ठोका गाईच.
बघूया मित्रांनो. चला काय
ही बघा इकडं फलटण आली बघा माशाच्या वासानं.
कुत्रा पलटण
डॉग आलेत गाईच.
बघू तर मित्रांनो. ओ भाई साहेब मित्रांनो, मित्रांनो मिरगल बघा.
कतला गाईच
ओ भाई साहेब मित्रांनो बघा, फटाफट मित्रांनो बघा, कम से कम मित्रांनो दीड किलो किलो सव्वा दीड किलो मित्रांनो मिरगल मित्रांनो बघा. ओ भाई साहेब काय फिश आहे मित्रांनो, मिरगल फिश बघा मित्रांनो. खाली काय गुतलं काम जाळं पण मित्रांनो मिरगल फिश आपण काढून घेऊ मित्रांनो फटाकशी. झाली किती झाली?
बघा मिरगल गाईच, बिग साईजची मिरगल गावशीली आम्हाला तेवढ्यात.
बिग साईज मित्रांनो, बिग एकदम चोखो मारे मित्रांनो, चोखो जल्दी सपाट ठेवू बघा, एकदम चोखो आहे मित्रांनो, चोखो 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 आहे मित्रांनो. बघा कसा माल आहे मित्रांनो पहा. याला तर मजे ही मजे मित्रांनो, इसकी मजे ही मजे मित्रांनो, खायची मजे आणि सगळेच मजे मित्रांनो. बघा हे पहा मित्रांनो, टाकून मित्रांनो खऱ्यात त्याच्या पर्याय नाही मित्रांनो, खरं टाकलं सगळं.
त्याच्या फोन यायला ब्याण्णवचा
किती मिनिट झाला? सात मिनिट झाला का?
आठ मिनिटं झालं.
चालेल मग मित्रांनो तुमको तर मित्रांनो आवडून द्या लाईक भेटून भेटून टाटा बाय मित्रांनो.
चाल नका
चला चल मग चल मग.
करू.